जय महाराष्ट्र मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. राज्य सरकारच्या माध्यमातून एक नवीन शासन निर्णय घेऊन सहाशे सदुसष्ट कोटी रुपयाची निधी मंजूर करण्यात आलेली आहे. तर ही निधी कोणत्या शेतकऱ्यांसाठी उपयुक्त ठरणार आहे, तर दिलेल्या शासन निर्णयामध्ये सविस्तरपणे समजून घेणार आहोत. तर चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया. तर मित्रांनो, राष्ट्रीय कृषी सिंचन विकास योजना कॅफेटेरिया अंतर्गत प्रति थेंब अधिक पीक या योजनेच्या सन दोन हजार चोवीस पंचवीस करिता मंजूर रुपये सहाशे सदुसष्ट कोटी पन्नास लाख रुपये रकमेच्या वार्षिक कृती आराखड्यास प्रशासकीय मान्यता देण्याबाबत महाराष्ट्र शासन कृषी, पशुसंवर्धन, दूध व्यवसाय व मत्स्य व्यवसाय विभाग अंतर्गत दिनांक सोळा मे दोन हजार चोवीस रोजी हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, सन दोन हजार पंधरा सोळा पासून प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेअंतर्गत प्रति थेंब अधिक पीक म्हणजे सूक्ष्म सिंचन घटकाची अंमलबजावणी राज्यात करण्यात येत आहे. तर केंद्र शासनाच्या सहा एप्रिल दोन हजार बावीस रोजी पत्रान्वये राष्ट्रीय कृषी विभाग योजना रफ्तारची राष्ट्रीय कृषी विभाग योजना कॅफेटेरिया या नावाने पुनर्रचना केली असून त्यामध्ये वार्षिक कृषी आराखडा आधारित व सविस्तर प्रकल्प अहवाल आधारित या दोन शाखेचा समावेश आहे. तर मित्रांनो, ही जी निधी आहे ती कशा प्रकारे दिली जाणार आहे ते आपण पाहणार आहोत. तर दोनशे दहा कोटी निधी केंद्राचा हिस्सा असणार आहे. तथापि सदर योजनेअंतर्गत शेतकऱ्याचे सहाशे सत्तावीस कोटी चाळीस लाख रुपये दायित्व प्रलंबित असल्याने तीन मे दोन हजार चोवीस रोजी झालेल्या राज्यस्तरीय मंजुरी समितीच्या बैठकीमध्ये माननीय मुख्य सचिव यांनी प्रतिथेंब अधिक पीक योजनेच्या सहाशे सदुसष्ट कोटी पन्नास लाख रकमेच्या वार्षिक कृषी आराखड्यास मंजूर दिलेली आहे. तर शासन निर्णयामध्ये ही निधी लाभार्थ्याच्या खात्यावरती वितरित केली जाणार आहे, याबद्दल सुद्धा इथे माहिती दिली गेलेली आहे. राष्ट्रीय कृषी विकास योजना कॅफेटेरिया अंतर्गत प्रति थेंब सहाशे सदुसष्ट कोटी पन्नास लाख रुपये निधी दिला जाणार आहे. तर मित्रांनो, लाभार्थ्याच्या खात्यावर ही कशा प्रकारे वितरित होणार आहे तर आपण ते पाहून घेऊया. सदर योजनेच्या अंमलबजावणीची कार्यवाही महा डीबीटी प्रणालीद्वारे करण्यात यावी व लाभार्थ्यांना अनुदानाचे वाटप आधार संलग्न बँक खात्यावर करण्याकरिता सार्वजनिक वित्त व्यवस्थापक प्रणालीद्वारे वापर करावा. म्हणजे तुम्हाला आधार कार्ड हा लिंक करावा लागणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कोणत्याही योजनेचे पैसे जर तुमच्या खात्यात जमा व्हायचे असेल तर तुम्हाला हा आधार कार्ड त्या ठिकाणी तुम्हाला लिंक करावा लागणार आहे. तरच तुमच्या बँक अकाउंटमध्ये जे पैसे आहे ते योजनेद्वारे तुमच्या बँक अकाउंटमध्ये दिले जाणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा जर शासन निर्णय पाहिजे असेल तर W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आलेला आहे. मित्रांनो, हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना सहाशे सदुसष्ट कोटी रुपयाची निधी मंजूर करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र मित्रांनो.